आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरात झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेनंतर सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला, तर लोकनेते विजय वाकोडे यांचं निधन झालं होतं. त्याचबरोबर या आंदोलनातील अनेक आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या सर्व प्रकरणी न्याय मिळावा म्हणून परभणी ते मुंबई असा 17 जानेवारीपासून लाँग मार्च काढण्यात आलेला होता. या आंदोलनाची दखल घेत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या मध्यस्थीनं बहुतांश मागण्या मान्य करण्यात आल्या असून त्या पूर्ण करण्यासाठी शासनाला एक महिन्याचा कालावधी दिला आहे. हा लाँग मार्च तात्पुरता स्थगित करण्यात आला असल्याची माहिती समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे आणि आशिष वाकोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा आपण परभणी ते मुंबई असा लाँग मार्च काढू, असा इशारा देखील आशिष वाकोडे आणि भीमराव हत्तीअंबीरे यांनी दिला आहे. तथागत भगवान बुद्धांनी मानवी समाजाला विपश्यना ही दिलेली मोठी देण आहे आणि भारतातील बुद्धगया हे जागतिक पातळीवर बौद्ध राष्ट्रामध्ये विशेषतः महत्त्वाचं स्थान आहे. इथं विपश्यना सेंटरचा अभाव असून या पवित्र ठिकाणी थबरवा विपश्यना सेंटरची निर्मिती केली याचा आनंद आहे. थबरवाच्या माध्यमातून भारतातील दुसरे विपश्यना सेंटर परभणीत उभारलं जाणार असल्याचं भिक्खू डॉक्टर आशिन उत्तमथारा सैडो यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. भिक्खू सुगत शांतेय व सारनाथ सोशल वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष भीमराव वायवळ यांच्या उपस्थितीमध्ये परभणीतल्या सावली विश्रामगृहामध्ये संपन्न झालेल्या बैठकीमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे. परभणी शहरात भिशी चालवत असलेला एक जण गुंतवणूकदारांचे तब्बल 30 कोटी रुपये घेऊन फरार झाला असल्याची चर्चा आहे. या प्रकरणामध्ये परभणीतल्या एकूण 700 ते 800 जणांची फसवणूक करण्यात आली असल्याचं देखील बोलल्या जात आहे. गेल्या 3 दिवसापासून या प्रकाराबाबत परभणीमध्ये मोठी चर्चा होतीये. तर काही गुंतवणूकदार तक्रार करण्यासाठी नानलपेठ नवामोंढा पोलिसात गेल्याचे देखील माहिती मिळतीये. त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नसल्यानं त्यांना तक्रार करता आली नसल्याचं देखील पोलिसांनी सांगितलंय. गुंतवणूकदारांची रोकड गेल्यानं त्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतोय. क्रांती चौक भागामध्ये एक व्यक्ती बोलीवर भिशी चालवत होता. फायनान्सचं काम करणाऱ्या इसमाची परभणी शहरात मस्त चांगलीच ओळख होती. त्याचाच फायदा घेत त्यानं भिशीचा व्यवसाय सुरू केलाय. बोलीवरील भिशीमध्ये कमी हप्त्यात जास्त परतावा मिळत असल्यानं मोठ्या प्रमाणात व्यावसायिक, नोकरदार, गुत्तेदार तसंच इतरांनी भिशीमध्ये गुंतवणूक केली. दरमहा 1 लाख ते 5 लाख रुपये महिना याप्रमाणे भिशी चालवल्या जात होती. सुरुवातीला त्यानं भिशीच्या रकमा परत दिल्या, त्यामुळे गुंतवणूकदाराचा विश्वास वाढला आणि त्यानंतर मोठ्या रकमेची भिशी सुरू करण्यात आली.
शहरातील महत्त्वाच्या वसाहतीमध्ये या भिशी चालकानं आपले पाय रोवले होते. या भिशीमध्ये महिन्याला जवळपास 30 कोटी रुपयाची उलाढाल होत होती. भिशी चालकानं परभणीच्या गुंतवणूकदारांची फसवणूक करत जवळपास 30 रुपये घेऊन परभणीतून पवारा केल्याची माहिती समोर आली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यासंदर्भात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिलेला शब्द पाळावा, अन्यथा 20 फेब्रुवारी रोजी धानोरा काळे येथील गोदावरी नदी पात्रामध्ये आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, मुंजाभाऊ लोंढे, कैलास काळे, प्रसाद गरुड, माऊली शिंदे, संतोष काळदाते यांनी आज 11 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांना एक तपशीलवार निवेदन सादर केले. तर जलसमाधी आंदोलन करून आता 23 दिवस झाले, अद्यापही राज्य सरकारनं पीक विमा कंपनीला 99 कोटी रुपये थकीत असलेली सबसिडी दिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात विमा जमा झालेला नाही. येत्या 19 फेब्रुवारीपर्यंत सदर विमा द्यावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं 20 फेब्रुवारी रोजी धानोरा काळेच्या गोदावरी नदीपात्रामध्ये आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत परभणी जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे आणि निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये परभणी तालुक्यातल्या सर्व कार्यालयीन अधिकारी व कर्मचारी तसंच सर्व ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकाऱ्यांची आढावा बैठक आज संपन्न झाली. या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत करावयाच्या कारवाईबाबत तसंच वसुली, कोर्ट डिक्री प्रकरणं, सातबारा संगणकीकरण, ई पीक पाहणी, ॲग्रीस्टॉक व इतर अनुषंगिक विषयांबाबतचा आढावा घेण्यात आला. परभणी जिल्ह्यात आजपासून इयत्ता 12वीच्या परीक्षांना सुरुवात झाली असून इंग्रजीच्या पेपरनं 12वीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात 71 परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकूण 27,265 विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 25,886 विद्यार्थ्यांनी आज परीक्षा दिली आहे, तर 1,379 विद्यार्थी या परीक्षेला अनुपस्थित राहिले आहेत. आजच्या उपस्थितांची टक्केवारी 94.94 इतकी आहे. या परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात व्हाव्यात यासाठी प्रशासनाकडून तालुकानिहाय भरारी पथकं, आवश्यक तिथं बैठे पथकं देण्यात आलेले आहेत. शिवाय काही केंद्रांवर पोलीस बंदोबस्त देखील देण्यात आलेला आहे. असं असलं तरी जिल्ह्यामध्ये एकूण 11 ठिकाणी कॉपीचे प्रकार झाले असल्याची माहिती शिक्षणाधिकारी श्रीमती आशा गरुड यांनी दिली आहे. परभणी शहरातल्या कारेगाव रोडवर वसलेल्या रावणनगर येथील अतिक्रमण हटाव कारवाई थांबवण्यात यावी यासाठी नागरिकांनी आज मोर्चा काढून आपल्या मागण्या प्रशासनाकडे मांडल्या आहेत. जायकवाडी कॅनलवरील गोरगरीब नागरिकांसाठी राहण्यासाठी त्यांनी घरं तयार केली असून ती हटवण्यासाठी जायकवाडीच्या कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग क्रमांक 2च्या वतीनं अतिक्रमण हटवण्यासाठी नोटिसा देण्यात आल्या होत्या. त्याच्या निषेधार्थ आज मोर्चा काढून निवेदन देण्यात आलं. यावेळी नरसिंग गायसमुद्रे, सुमित भालेराव, अमित भालेराव आदीसह झोपडपट्टीधारक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्य विद्युत वितरण कंपनीच्या पाथरी उपविभागांतर्गत ग्रामीण शाखेतील वरिष्ठ तंत्रज्ञ ज्ञानोबा पितळे याला नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याकरिता एका शेतकऱ्याकडून 3000 रुपयाची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका पथकानं ताब्यात घेतलंय. आज दुपारी पथकानं ही कारवाई केली आहे. झरी कॅनलजवळील असलेल्या शेतातील विद्युत मोटारीकरता डीपीवर नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून देण्यासाठी एका शेतकऱ्यानं वरिष्ठ तंत्रज्ञ ज्ञानोबा पितळे यांच्याशी संपर्क साधला, तेव्हा पितळे यानं 3000 रुपये द्यावे लागतील असं सुनावलं. खात्याच्या पथकानं पंचासमक्ष त्या संदर्भात खात्री केली आणि आज सिमुरगव्हाण फाटा येथील मोहिनी टी हाऊसवर सापळा रचून पितळे याला 3000 रुपयाची लाच स्वीकारताना ताब्यात घेण्यात आले. या पथकानं पितळ्याची अंगझडती घेतली असता तेव्हा रोख 8000 रुपये आढळून आले, तर घराची झडती घेतली असता घरातून 6,95,110 रुपये पथकानं जप्त केले आहेत. या आरोपीच्या विरोधात पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. गाव आणि शहरांना जोडणारे रस्ते लोकोपयोगी असतात, त्यामुळे स्थानिकांचे व परिसरातील नागरिकांचं दळणवळण सुकर होतं. रस्ते निर्मितीचे अनेक फायदे असतात. चांगल्या पायाभूत सुविधांचा महत्त्वाचा घटक म्हणूनही रस्त्यांकडे पाहिलं जातं. रोजगार, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य यासारख्या मूलभूत गरजांना परस्परांशी जोडणारा दुवा म्हणजे रस्ता असतो. त्यामुळे दर्जेदार रस्ते पायाभूत विकासाला चालना देतात, असं मत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केलंय. गंगाखेड तालुक्यातल्या चोरवड इथं आयोजित रस्ता भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी राज्यमार्ग 249 हिंगोली औंढा हट्टा पूर्णा पालम चोरवड राणी सावरगाव या जवळपास 220 कोटी रुपये निधीच्या तब्बल 41 किलोमीटर रस्त्याचं भूमिपूजन आमदार गुट्टे यांच्या हस्ते यावेळी पार पडलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातल्या शंकरनगर इथं त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभम मस्के यांच्या संगीत रजनीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी स्वागताध्यक्ष धम्मदीप रोडे यांच्यासह शेषराव जल्लारे, प्रकाश सपाटे, कचरू सपाटे, सहदेव भंडारे, शंकर जोंधळे, ज्ञानेश्वर भंडारे, रावसाहेब मोते, नामदेव कवडे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आयोजक अमोल वाकळे यांच्यासह पौर्णिमा महिला मंडळ, वैभव वाकळे, सुमेध घनसावंत, जल्लारे यांच्यासह शंकरनगरातील मित्र परिवारानं पुढाकार घेतला.
अखिल स्तरीय महा ई सेवा व आधार केंद्र संघटन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं 9 आणि 10 फेब्रुवारी या 2 दिवस राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन पालघर व मुंबई इथं करण्यात आलं. या बैठकीमध्ये परभणीच्या जिल्हाध्यक्षपदी सुहास पंडित तर महाराष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून संतोष भवानकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदरील नियुक्तीचं पत्र विनोद तायडे, शैलेंद्र भोईटे, यशवंत गावंडे, रियाज तांबोळी, कुंदन रोकडे, जयेश पाटील व कामिनी रानडे यांच्या उपस्थितीत देण्यात आलं आहे. परभणीच्या तहसील कार्यालयासमोर रस्ताव्यस्त लावण्यात आलेल्या दुचाकी पाहून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी स्वतः त्या ठिकाणी जात जात उभ्या असलेल्या वाहनांच्या हवा सोडण्याचे कर्मचाऱ्यांना आदेश दिले. तहसील कार्यालय परिसरात अत्यंत बेशिस्तपणे दुचाकी उभ्या करण्यात येत आहेत. त्यामुळे या ठिकाणी शासकीय वाहन येण्यासाठी सुद्धा जागा शिल्लक राहत नसल्याचं दिसून आलं. गंगाखेड तालुक्यातल्या झोलापाटीजवळ कार चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू तर एक जण जखमी झाला आहे. ही दुर्दैवी घटना काल 10 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30च्या सुमाराला घडली आहे. कृष्णा भिसे आणि पप्पू डुबे हे दोघं जण MH 43 AR 9307 या क्रमांकाच्या कारनं गंगाखेड इथून पिंपरीकडे जात होते. त्यावेळी तालुक्यातील झोलापाटीजवळ रस्त्याच्या बाजूला असलेल्या खडीच्या ढिगाऱ्यावर कार गेल्यानं चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. त्यामुळे कार रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात जाऊन पलटी झाली. या अपघातात कारमधील दोघंही जखमी झाले. जखमींना उपचारासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी कृष्णा भिसे याला मयत घोषित केलं तर पप्पू डुबे यांना पुढील उपचारासाठी परभणीला हलवण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.